नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण shimla मिरचीची अशी चमचमीत भाजी बघणार आहोत जे लहानापासून मोठ्यापर्यंत मागून मागून खातील, बोटी चाकून खातील आणि विशेष म्हणजे तुम्ही कधी बनवली नसेल त्या पद्धतीने आपण इथेही बनवणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ बघताना कोणत्याही क्षणी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका लाईकने मला भरपूर प्रोत्साहन भेटते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी अजून प्रोत्साहन मिळते. जर तुम्हाला व्हिडिओ नाही आवडला तरी तुम्ही डिसलाईक देखील करू शकता, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही ते. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी shimla mirchi चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक चॉपर बॉक्स घ्यायचा आहे आणि त्यामध्ये इथे मी ह्या shimla मिरचीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. आता चॉपर बॉक्समध्ये फक्त दोन मिनिटांसाठी सगळ्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून एका आकारामध्ये या चिरल्या जातील आणि व्यवस्थित अशा बारीक होतील. तर पाहू शकता मी पूर्णपणे या बारीक मिरच्या करून घेतलेल्या आहेत एकाच आकाराच्या. आता याच भांड्यामध्ये मी मसाले टाकून घेते, तुम्ही हवं तर यामधून काढून दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊ शकता. तर इथे मी दोन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे, त्याचसोबत दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं जाडसर वाटलेलं कूट आहे आणि तीन चमचे दही टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट जास्त बारीक नाही करायचं. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात, सगळे मसाले एकत्र एकजीव करून घेऊयात आणि एकजीव झाल्यानंतर आपल्याला जवळजवळ पाच मिनिटांसाठी हे भिजत ठेवायचं आहे. तर मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाच मिनिटे भिजत ठेवूयात आणि त्यानंतर आपण फोडणी देण्यासाठी घेऊयात. तर इथे मी गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकून घेऊयात, त्याचसोबत दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊयात आणि दोन मिनिटांसाठी परतवून घेऊयात. मध्यम आचेवरती कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून ते देखील परतवून घेऊयात. लसूण आले पेस्ट परतली की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा मीठ, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत लाल तिखट टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित आता मसाले तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. जास्त लाल तिखट नाही टाकायचं, कारण की आपण आधी टाकून घेतलेली आहे चटणी. त्यानंतर भिजवून घेतलेली ढबू मिरची टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. परतवून झाल्यानंतर एक चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा कसुरी मेथी टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे, जवळजवळ अर्धा कप पाणी आहे. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता आणि छान मिक्स करून घेऊयात. आणि आता ही भाजी झाकून आपल्याला जवळजवळ एक दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहेत. shimla mirchi वाफेवरती शिजते, तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे भाजीला आणि छान अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला अजून सुकी भाजी बनवायची असेल तर तुम्ही अजून हे शिजवून घेऊ शकता. गॅस बंद करून वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर तयार झालेली आहे आपली मस्त चमचमीत अशी शिमला मिरचीची भाजी. नक्कीच एकदा बनवून पहा, फार मस्त लागते. आणि तुमचे अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. कशी वाटली ती रेसिपी, आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.